एका खासगी कार्यक्रमात नृत्य करण्यावरून तृतीयपंथांच्या दोन गटात हाणामारी होऊन दोन्ही गटातील 10पेक्षा अधिक तृतीयपंथी जखमी झाल्याची घटना चंद्रपुरातील सिंधी कॉलनी परिसरात घडली आहे. दरम्यान दोन्ही गटाच्या तक्रारीवरून तृतीयपंथीयांविरोधात पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. चंद्रपुरातील सिंधी कॉलनी येथील एका व्यावसायिकाच्या घरी विवाह सोहळा आहे. या विवाह सोहळ्यापूर्वी होणाऱ्या कार्यक्रमात तृतीयपंथीयांना सांस्कृतिक कार्यक्रमासाठी बोलवण्यात आलं होतं. या कार्यक्रमात मुस्कान राज कुंदुला यांचा ग्रुप नृत्य करीत असतानाच राजू निवृत्ती काचोळे यांचा ग्रुप कार्यक्रमात पोहोचला. या दोन्ही गटात नाचण्यावरून वाद झाला. हा वाद हाणामारीपर्यंत पोहोचला. या दोन्ही गटात तुफान हाणामारी होऊन यात 10हून अधिक तृतीयपंथी जखमी झाले. दोन्ही गटाच्या तक्रारीवरून तृतीयपंथीयांविरोधात पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून काहींना रामनगर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या सर्व घटनेचा तपास रामनगर पोलीस करीत आहेत.